सर्वांना नमस्कार. मी Dipak Parade, तालुका मोहोळ. आज या ठिकाणी दोन साहित्य गणिताची तयार केली. त्यामध्ये माझं जे महत्त्वाचं साहित्य आहे ते आहे भागाकार संकल्पना. आपल्या शाळांमध्ये संख्याज्ञान हे सर्व मुलांना ज्यावेळेस येतं त्यावेळेस जास्तीत जास्त मुलांना फक्त भागाकारामध्ये मुलं चुकतात आणि तो भागाकार जर तिसरीमध्ये चांगल्या पद्धतीने समजला तर तो भागाकार मुलांचा कधीही चुकणार नाही. अगदी स्वतः प्रात्यक्षिक करून आपण या ठिकाणी आपली मुलं हा भागाकार चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतात. या ठिकाणी उदाहरणासाठी फक्त थोडक्यात मी याची माहिती सांगतोय. एक उदाहरण समजा आपण घेतलं, एक उदाहरण आपण लिहूया या ठिकाणी. समजा 4 8 भागिले 2, 8 भागिले 2 हे आपण उदाहरण लिहिलं. या ठिकाणी समोर चिन्हांची मांडणी केली आहे. या ठिकाणी काही कप आहे आणि या बाजूला संख्या आहे. या सगळ्या गोष्टीमधून भागाकार संकल्पना कशी क्लिअर होते ते आपण पाहूया. उदाहरण आहे आपलं 8 भागिले 2. आता मुलांना 8 काड्या आपण सुरुवातीला घ्यायला लावायच्या, तर त्या 8 काड्या आपण या क्रमाने इथून 1 पासून 8 पर्यंत ती मुलं काड्या अगोदर घेणार, म्हणजे त्यांना बरोबर जी संख्या आहे ती या ठिकाणी समजते. आता या ठिकाणी मॅडम 8 काड्या लावून घेत आहेत. 8 काड्या लावल्यानंतर आपल्याला 8 काड्या किती जणांना वाटायच्या आहेत, तर आपण 8 काड्या दोघांना वाटणार आहे. तर या बाजूला जे कप आहेत ते दोन कपांचा सध्या आपण विचार करतोय. म्हणजे आपण मुलांना एखादी गोष्ट जरी सांगितली की तुझ्याकडे 8 चॉकलेट आहेत आणि तू 2 मुलांना वाट, तर या ठिकाणी 8 काड्या आहेत आणि आपण दोघांना वाटतोय. आता वाटताना मात्र समान वाटणी करायची, म्हणजे याला एक याला एक. जोपर्यंत काड्या शिल्लक आहेत तोपर्यंत मुलं ही वाटत बसतील. फक्त लक्षात ठेवायचं की समान काड्या आल्या पाहिजेत. आता या ठिकाणी मॅडमनी वाटल्यात काड्या, प्रत्येक कपामध्ये 3 3 झाल्या, आता 4 आणि 4. त्या बाजूच्या काड्या संपलेल्या आहेत, मुलगा या ठिकाणी थांबेल. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रत्येक कपामध्ये 4 4 काड्या आलेल्या आहेत. ज्यावेळेस 4 काड्या येतात त्यावेळेस मुलाला फक्त एक सांगायचं की यामध्ये जेवढ्या समान काड्या असतील त्यातील एका कपातील काड्या आपण बाजूला काढून घेऊया. आता या ठिकाणी 4 काड्या आहेत, ते भागाकार या कॉल आपण या ठिकाणी एक जो बॉक्स केलाय त्या ठिकाणी आपण तो ठेवतोय आणि एक संख्या 4 ही याच्या कडेला आपण ठेवून द्यायची. बाकीमध्ये जर या बाजूला एखादी दुसरी काडी शिल्लक राहिली असती तर ती आपण बाकीमध्ये ठेवली असती. आणि बाकी किती आली तर बाकी या ठिकाणी आपली 0 आलेली आहे. हे बाकी या ठिकाणी आपण ठेवून देतोय 0. तर अशा पद्धतीनं परत आपण भागाकार या ठिकाणी मांडतोय. 8 काड्या होत्या, 8च्या 8 काड्या वाटल्या, प्रत्येकाला 4 आल्या, तो 4 या ठिकाणी दिला आणि आपली 0 राहिली. तर अशा पद्धतीनं मुलं स्वतःहून भागाकार करू शकतात. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी भाज्य आणि भाजकचा पण कॉलम या ठिकाणी करून ठेवलेला आहे. तर या ठिकाणी आपण पेन जर लिहिलं, या ठिकाणी भाज्य होतं 8, तर हे 8 आणि आपला भागाकार जो आला तो सॉरी आपला भाजक जो होता तो आहे 2. तर अशा पद्धतीनं भाज्य, भाजक, भागाकार या सगळ्या संकल्पना मुलं प्रात्यक्षिकाद्वारे स्वतःहून शिकू शकतात. तर अशा पद्धतीचं हे साहित्य होतं. आणि दुसरं साहित्य होतं हे संख्याज्ञान आणि विस्तारित रूप. तर हे काय कॉमन साहित्य आहे, मुलं सहा अंकी संख्या वाचू शकतात. आणि त्या साहित्यासोबत एखाद्या संख्येची जर आपल्याला स्थानिक किंमत किती आहे माहिती असेल तर या ठिकाणी 3 आहे, या ठिकाणचा दोन दात बाजूला काढले तर 3ची स्थानिक किंमत 300 होते. तर अशा पद्धतीने सहा अंकी संख्येची स्थानिक किंमत, विस्तारित रूप आणि संख्या वाचन मुलं अतिशय सोप्या पद्धतीने करू शकतात. सर्वांचं धन्यवाद.